लोकांचे जेव्हा आपण कार्य बघतो तेव्हा आपल्याला एकच गोष्ट लक्षात येते की खरा धर्म तोच आहे जो माणसाला माणूस म्हणून स्वीकारतो. मग वरील सर्व लोकांचे जेव्हा आपण कार्य बघतो तेव्हा जी भावना मनामध्ये निर्माण होते तीच भावना विषयाच्या रूपाने व्यासपीठावर मांडण्यासाठी उभा आहे. मी किशन शिवाजी जाधव आपल्या समोर विषय मांडतोय, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे. विषयाची मांडणी करत असताना उचलली जीभ आणि लावली टाळूला असा नसून विषयाच्या मुळामध्ये जाऊन विषय समजून घेणं गरजेचं आहे असं मला वाटतं. जे साने गुरुजी म्हणाले होते खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, त्याचप्रमाणे जे सिंधुताई सपकाळ यांनी कार्य केलं, देशातील हजारो लेकरांच्या आई बनल्या, त्यांनी कुठल्या जातीचा धर्माचा कोणता मुलगा आहे बघितलं नाही, तर एक माणूस म्हणून आईचं प्रेम दिलं आणि त्यांचं कार्य बघून वाटतं की खरा तो एकच धर्म आहे जे प्रेम ज्याला ज्याला म्हणलं जातं. ज्याप्रमाणे मीराला कृष्णाच्या भक्तीवर प्रेम होतं, एकलव्याला धनुर्विद्येवर होतं, शिवरायांना स्वराज्यावर होतं, क्रांतिकारकांना स्वातंत्र्यावर होतं, महात्मा फुलेंना शिक्षणावर होतं, आंबेडकरांना समतेवर होतं, गाडगेबाबांना स्वच्छतेवर होतं, मदर तेरेसाला सेवेवर होतं, त्याचप्रमाणे कलावंतांना कलेवर प्रेम असतं. म्हणून यांच्या कार्यामध्ये कधी आपल्याला आज जातीवाद दिसत नाही. याच्या पुढे जाऊन एक गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे, धर्म म्हणजे तोच जो एकमेकाच्या मदतीला धावून जाता येईल. परंतु दुर्दैवाची गोष्ट म्हणजे 2019ला संभाजीजवळ एक अपघात झाला, त्यावेळेला तरुण रस्त्यावर प्रत्येकाला मदत मागत होता, परंतु त्याची मदत करण्याऐवजी सगळेजण चित्रीकरण करण्यामध्ये, फोटो काढण्यामध्ये व्यस्त होते आणि त्याच तरुणानं शेवटचा श्वास त्याच ठिकाणी रस्त्यावर घेतला, परंतु त्याच्या मदतीला कुणी गेलं नाही. त्यावेळेला बहिणाबाईंच्या ओळी आठवतात, अरे मानसा मानसा कधी होशील माणूस तू. म्हणजे आज आपण खऱ्या अर्थानं माणुसकी देखील विसरत चाललेलो आहोत. या गोष्टीहून ह्या सगळ्या गोष्टी सिद्ध होतात. आज आपल्या देशामध्ये जातीवादाच्या नावावर कित्येक हत्या होतात. 2021 मध्ये अहमदनगर जिल्ह्यामध्ये एका दलित जातीतील तरुणानं एका उच्च वर्गातील जातीवर मुलीवर प्रेम केलं आणि म्हणून भर दिवसात त्याची हत्या करण्यात आली. अरे 9 डिसेंबर 2024 ला मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून हत्या करण्यात आली आणि त्या देखील घटनेला जातीवादाचं नाव आपण दिलं. म्हणजे आपण किती खाली पडलेले आहोत, नीच झालो आहोत, या गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. आज आपल्या भारत देशामध्ये जातीतील राजकारणातील लोक हे जाती धर्माच्या नावावर राजकारण करतात, पण तुम्ही आम्ही देशाचा जबाबदार नागरिक म्हणून स्वातंत्र्य, समता, बंधुता या मूल्यावर चालणं गरजेचं आहे. भारत माझा देश आहे आणि सारे भारतीय माझे बांधव आहेत, या बंधुत्वाचं प्रेम खऱ्या अर्थाने गरजेचं आहे. प्रत्येक धर्माचा केंद्रबिंदू हा त्यांचा धर्म असतो. भगवद्गीता असेल, कुराण असेल, त्याचबरोबर गुरु ग्रंथ साहिब असेल, प्रत्येक ग्रंथामध्ये करुणा, प्रेम आणि माणुसकीला सर्वोत्तम स्थान दिलंय. तेव्हा खऱ्या अर्थानं वाटतं खरा धर्म तोच आहे जो माणसाला माणूस म्हणून जगायला शिकवतो. जातीवाद, भाषावाद, प्रांतवाद सगळं बाजूला सोडून आपण एक माणूस म्हणून समोर येणं गरजेचं आहे. अरे द्वेषाने द्वेष वाढतो, परंतु प्रेमाने प्रेम वाढत असतं, ही गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे. ज्या संविधानावर आज आपला भारत देश चालतो त्या संविधानाची जातीवादामुळे विटंबना होणारी घटना जर आपल्या परभणीमध्ये घडत असेल तर तेव्हा त्या साने गुरुजींच्या आणि संत तुकाराम महाराजांच्या जगाला प्रेम अर्पावे हे तत्व महत्वाचं वाटायला लागतं. आज आपल्या भारतासारख्या कृषी प्रधान देशामध्ये वर्षाला 20,000 पेक्षा जास्त शेतकरी आत्महत्या करतात, तर एकूण तरुणांपैकी 65% तरुण बेरोजगार आहेत. गरिबी, महागाई, बेरोजगारी, महिलांवर होणारे अत्याचार, शेतकरी प्रश्न याकडे इथल्या व्यवस्थेने एक माणूस म्हणून तरी लक्ष देणं गरजेचं आहे आणि ते प्रश्न खऱ्या अर्थानं सोडवणं गरजेचं आहे असं मला वाटायला लागतं. मला असं वाटतं की या पृथ्वी तलावर फक्त दोनच धर्म अस्तित्वात आहेत, एक म्हणजे गरीब आणि दुसरा म्हणजे श्रीमंत. ज्या पद्धतीने श्रीमंत माणूस श्रीमंताला मदत करतो ना, त्याच पद्धतीने श्रीमंतानं गरिबांना, कष्टकऱ्यांना आणि गरजूला मदत केली तर निश्चित रूपाने त्याच्यामध्ये प्रेम नावाचा धर्म जन्माला येईल आणि ते प्रेम खऱ्या अर्थानं आज आपल्याला गरजेचं आहे असं मला वाटायला लागतं. याच्याही पुढे जाऊन सांगावं असं वाटतं, कोरोनामध्ये ज्याप्रमाणे माणूस माणसाच्या कामाला आला, समाजसेवा करणारा प्रत्येक माणूस हा जात धर्म बघत नाही, तर प्रेमाने प्रत्येकाची समाजसेवा करत असतो. आज आपला भारत देश जो कट्टरता, जातीवाद, द्वेष याने अंधकारामध्ये गेलेला आहे, ते झालेला अंधकार आपल्याला पुन्हा एकदा प्रकाशमय प्रेमाने करायचा आहे. आणि शेवटी एवढंच मी या ठिकाणी व्यासपीठावर म्हणेल की एक माणूस म्हणून आपण माणसासोबत एवढंच राहावं की माणसाने माणसाशी माणसासम वागणे, एवढाच माफक आशावाद. मनपूर्वक धन्यवाद.